Rahaupdatenews.
HUH Mundiya public school, Chalisgaon येथे विद्यार्थी परिषद निवडणुका यशस्वीरित्या पार पडल्या. निवडणूक संदर्भात शाळेत जनजागृती. HUH Mundiya public school, Chalisgaon येथे 19 नोव्हेंबर 2025 रोजी विद्यार्थी परिषद निवडणुका 2025 यशस्वीरित्या घेण्यात आल्या. या वर्षीच्या निवडणुकीत तब्बल 98% मतदानाची नोंद झाली, ज्यातून विद्यार्थ्यांचा उत्साह, जागरूकता आणि सक्रिय सहभाग स्पष्ट दिसून आला. शाळेमध्ये दरवर्षी विद्यार्थी परिषद निवडणूक आयोजित केली जाते, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, जबाबदारीची भावना, लोकशाही प्रक्रियेची समज आणि सहभागाची जाणीव विकसित होते. या निवडणुकीमुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मतदान अनुभवण्याची आणि लोकशाहीचे महत्त्व समजण्याची संधी मिळते. या वर्षीची निवडणूक प्राचार्य सफवान शेख आणि उपप्राचार्य नुमान सबीत यांच्या मार्गदर्शनाखाली पारदर्शक, शिस्तबद्ध आणि सुरळीत पद्धतीने पार पडली. निवडणूक प्रक्रियेचे निरीक्षण प्रिसाइडिंग ऑफिसर अत्साल खान यांनी केले, तर मतदान प्रक्रिया व्यवस्थित पार पाडण्यासाठी पहिले पोलिंग ऑफिसर रक्षिता राणे यांनी कार्यभार सांभाळला. त्यांना पोलिंग ऑफिसर्स भावना लांबोळे, नुजहत शेख, गायत्री खैरनार, मनीषा ठाकूर आणि दीपाली नागणे यांनी उत्कृष्ट सहकार्य केले. शाळा व्यवस्थापनाने निवडणूक यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे विशेष कौतुक केले आहे. मतमोजणी आणि निकालांची अधिकृत घोषणा निश्चित वेळेनुसार करण्यात येणार असून विद्यार्थ्यांमध्ये निकालाबद्दलची मोठी उत्सुकता दिसत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.